Welcome guys, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
हा, म्हणून ते मला बॅगा चप्पल
तर मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
चॉपर आता तिथं चालू होतं काय तिथं चॉपरला कॉल येते का?
चला तर मित्रांनो, आता मी माझ्या माहेरी निघाले, परंतु मी माझ्या माहेर कविता बनवली आहे, ती तुम्हाला आता वाचून दाखवते मी आणि ते तुम्ही म्हणून दाखवते.
त्याच्यामुळे आपण ते चौकस पाहिजे आहे.
तुम्ही नक्कीच ऐकाल असं मला वाटतं. माहेर म्हणजे आईच्या पदरातली ऊब, वडिलांच्या डोळ्यातली न बोललेली रागिणी, रुबाबाची थाप. माहेर म्हणजे भिंतीवर साठलेली हसू आणि ओसरीत आजही थांबलेलं माझं लहानपणाचं पाऊलखुणाचं गूढ. लग्नानंतर नाव बदलतं, घर बदलतं, आडनाव बदलतं, पण माहेर ते कधीच बदलत नाही. आई आजही विचारते, जेवलीस का गं?
ते चाकू पाय तिथं घुसले.
आणि त्या चार शब्दात संपूर्ण आयुष्याचं औषध असतं. वडील बोलत नाहीत जास्त, पण माहेरी आले की त्यांची नजर विचारते, काही त्रास तर नाही ना? माहेर म्हणजे डोळ्यातलं पाणीही सुरक्षित असलेलं ठिकाण, जेथे रडायलाही परवानगी असते आणि हसणं आपोआप उमलतं. सासर कितीही आपुलकीचं असो, माहेरची वाट मात्र मनाला कायम ओळखीचीच वाटते.
आणि त्याने आहे ते गोणीत केलेलं मग ते 40-50 हजार रुपये येईल खर्च.
माहेर एक नाव नाही, ते एक भावना आहे, जी लग्नानंतरही मनाच्या कप्प्यात तशीच जिवंत राहते.
एक वर्ष त्याने असंच ठेवलं, ते राहिले काही दिवस मग.
जेथे माझं नाव घेण्याआधी आपलं, आपली हे शब्द लावले जातात, जेथे माझ्या चुका गुन्हे नसून माझ्याच असण्याचं प्रमाणपत्र असतात. आईच्या स्वयंपाकात आजही माझ्या आवडीचं मीठ जास्त असतं. वडिलांच्या कपाळावरच्या आठ्या माझ्यासाठी मात्र नेहमीच कमी असतात. भाऊ बहिणींचं भांडण, हसणं, रडणं सगळं माहेरच्या अंगणात आजही तसंच थांबलंय. माहेर म्हणजे परत जाताना डोळे भरून येणं आणि पोहोचल्यावर मन पुन्हा भरून येणं. सासर संसार देतं, पण माहेर ओळख देतं, तू कोण आहेस याची. म्हणूनच संपूर्ण जग बदललं तरी माहेरचं आकाश माझ्यासाठी आजही तेवढंच मोकळं आहे. मित्रांनो, कशी वाटली कविता मला कमेंट करून जरूर कळवा. आणि मित्रांनो, माहेर हे सर्वच मुलींना आवडत असतं. प्रत्येक सासूरवासीनला आपलं माहेर सगळ्यात भारी वाटत असतं. आणि माहेरी गेल्यानंतर ती सासूरवासीन इकडेच जेवढ्या नियमात असते तेवढ्या माहेरी गेल्यावर ती इतकं मनमोकळं हसत असते, खेळत असते, आपल्या मनातल्या भावना सांगत असते आईला, बहिणीला, मैत्रिणीला. कारण ती इकडे चार भिंतीच्या आड आणि ती सासरी रीतिनियम पाळण्यातच तिचं पूर्ण दिवस जात असतो. उठल्यापासून संध्याकाळ झोपेपर्यंत ती प्रत्येकाच्या मनासारखे तिला उठून हे काम कर, ते काम कर. म्हणून माहेर हे माहेर असतं. माहेरची सर कोणाला कोणतंही सासर, कितीही श्रीमंत सासर असो, परंतु माहेर माहेरचं असतं. माहेर मनाचं मनाने श्रीमंत असतं. म्हणून मित्रांनो, एक लाईक नक्कीच माझ्या माहेर कविताला. हे बघा, माझं माहेर आलं. वहिनी बाहेर उभ्या आहेत, माझ्या चुलत वहिनी आहेत ह्या.
दर्शन रमेश चौधरी.
आणि ह्या माझा भाऊचा नातू आहे, खूप हुशार आहे, दर्शन आहे त्याचं नाव.
तालुका
सांग सांग.
कळवण.
तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
गावाचं.
1 ONE 2 TWO 3 THREE 4 FOUR 5 FIVE 6 SIX 7 SEVEN 8 EIGHT 9 NINE 10 10 11 E.
ही माझी बहीण आहे आणि तिने एक साडी आणली दाखवायला माझ्यासाठी. हे बघा मित्रांनो, आमच्या घराजवळ असे साबरीची झाडं पण आहेत आणि त्यांची कुंपण आहे हे
चहा प्यायला या ना.
दाराजवळ ते.
तू लेकिन डेंजर मुंजुंबा शिंबा शिंबा तो बघ पाहतो बाई.
हे बघा, आमचा शिंबा खूप डेंजर आहे, त्याला पाहून सर्व गल्ली घाबरते. शिंबा, त्याला आम्ही किती लांब सोडून दिलं होतं, परंतु
5 वाजले.
काढ ना व्हिडिओ, सांग मोबाईल मध्ये.
तरीसुद्धा तो 2 दिवसांनी घरी परत आला.
आमची गुंजन कंप्लीट झाली, कसं काय चहा पिऊ कशी मध्ये.
तो कोणावर पण भुंकतो, घरच्या माणसात चढून. तो आता रडतोय, चपाती मागतोय तो, त्याला भूक लागलेली आहे. हा बघता आमचा कोगा मांजर. मांजरांमुळे ना बाहेरच्या पायाखालच्या वस्तू वगैरे दिसत नाही, साप वगैरे पळून जातात. हे बघा शिंबा कसा शेपटी हलवतोय.
नको मुन्ना.
ही माझी छोटी भाऊजाई. आणि बघा आता चहाची पार्टी चालू आहे इथे बहिणीकडे.
आड म्हणेल अशा.
गावाकडेचा आनंद वेगळाच असतो नाही का? आपल्या इकडे कितीही असो, परंतु गावाकडे हे बघा मांजर किती छान बसलंय पाहुण्यांच्या मध्ये. ते बघतंय मला पण चहा द्या, चहा मागतोय तो पण. तर बघा किती छान बसलंय ते.
हा बघा आता हे बघा
निवडा हा नाही, तो दुसरा आहे, तो नाही जिंगराळा.
हा आपला कुत्रा नाही आहे.
बकरे, गाई, कुत्रे सगळंच आहे इथे.
तरी बी तो काय पण कर.
काय पण करू देतो तो.
हा बघा हा मांजर, गुंजन त्या मांजरांचं कार्यक्रम करते.
उचल ना मग.
चल
काय नाही करत, उचल त्याला माया लाव.
गुगी मग.
डोक्यावर चोळ ना हात.
गुंजनला पाहून मांजरं पळून जातात.
आता माझं ऐकत नाही मग. याला पैसे घरात.
हे बघा प्राण्यांना सुद्धा एवढं जीव लावतात तर माणसांना किती जीव लावत असतील तुम्ही विचार करा.
आपण फोटो आणला मामा त्याच्या मागं काय
हे बघा माझ्या भावाने आता नवीन गाडी घेतली आहे
हा ना, मग मी तेच
मामाचं काय जमत
पैसे असल्यावर काय तर दम अजून कच्ची जे.
मालवाहतुकीसाठी आणि मालेगावहून घेतली आहे ती.
आता मस्त निळावं. हा, इथं मस्त वाल वगैरे असे भरपूर वाल.
बघा आमच्याकडे किती नॅचरल नैसर्गिक दृश्य इतकं सुंदर आहे. बघा चिंचेचं झाड दाराजवळच आहे आणि इतक्या चिंचा आलेल्या आहेत. हे बघा मित्रांनो, हा निळवा डोंगर, मिळवा डोंगर लिहून टाकले मी बी.
खूप मोठा कंटेंट भेटून गेला.
हा बघा हा आमचा एक कुत्रा आहे आणि हा पण खूप छान कुत्रा आहे तो टॉमी. गुंजनला कुत्रे मांजरे खूप त्यांच्याशी मैत्री करायला आवडते. खरंच मित्रांनो, खेड्यातलं जीवन किती छान असतं नाही का. चिंचाचं झाड बघा किती चिंचा लागलेल्या आहेत. आणि हे बघा माझं पूर्ण माहेरचं सर्व एवढं घर, भाऊ त्यांचे वेगवेगळे झाले आता, त्यामुळे घर वाढून गेले आहेत. आणि आता दुसऱ्या भावाकडे हा एक 2 नंबरचा भाऊ, त्याचा नातू छोटा 6 महिन्याचा आहे.
हे नाव काय आहे? डायरेक्ट वीर देवाला.
बिरसा मुंडा नाव हा.
वर्ष काय वाटतं.
वीरू आणि तू नाव रे शेरू.
जिगर.
हा आता वेगळा दिसू राहिना ना.
जिगर म्हणजे खतरनाक काम आहे.
तुला कुरकुली पाहिजे ना, थोडासा नंतर खाना.
आम्ही बोलवा नाही का?
नाही तो परत होऊ.
जिकर, माझे नाव जिकर चुडे चौरे.
माझे नाव
गावना नाव सांग.
मुकाम.
तालुका.
हात खाली कर ना वै.
तालुका.
सांग
तालुका ना.
कळवण.
सांग पटकन पटकन.
येता
एता
अंगणवाडी.
बाय बाय कर. सरक तू आता.
मग चहाच पेत नाही तर
मी बी जागा भेटेल नाही.
चहा प्या आणि मला सवय नाही ना.
कुठं जाय तर
हा.
ए सगळ्या बोल.
सगळे लागलं ते चालेल.
काय ग?
बॅटरी वर बॅटरी.
काय रे, तुझं नाव सांग रे.
बंपर म्हटलं लोकली पॅक.
इकडे उभा राहा. नाव कार्तिक ना सोंग. तो सेम कार्तिक ना डबल रोल. हे बघा, भाऊन ते बसले माझे घरचे आणि या भाऊच्या सुना आहेत, ही बहीण आहे एक. आणि हा आता बाहेर आमचा शिंबा, तो त्याला भूक लागली, तो भाकर मागतोय. आणि हा कुत्रा खरं तर माझा होता, खूप हुशार होता, परंतु त्याला मी गावाकडे देऊन टाकलं. ही माझी छोटी भाऊजाई आहे. आणि म्हणजे हे बघा, आमच्याकडे बकरे आहेत, गाई आहेत, सर्वच आहे. हा छोटा बेबी आहे, आता माझ्या भाच्याला झाला आहे. खूप छान आहे, सुंदर छोटासा बेबी, 2 महिन्याचा. किती क्यूट दिसतं नाही का?
अरे, काय नाव आहे तुझं?
हा एक छोटा आहे, तो पण 6
हा.
सांग माझे नाव.
महिन्याचा आहे. तो दुसऱ्या भावाचा नातू आहे.
मुन्ना पण.
इथं दोन. हे बघा, जावयाची ठेव असे आमच्याकडे झोका छोट्या बाळाला जावाईच झोका खाऊन राहिला.
सासरवाडीला एवढी ते बघ जवाईच नाही.
आनंद असतो नाही का झोक्यात बसण्यात पण.
आमचं गावठी पाळणा आहे तो.
आमच्याकडे हावली म्हणतात याला, झोळी. आणि आम्ही आता निघालोय रात्री जेवण करून 10 वाजता. मस्त माशाचा बेत बनवला होता जवयासाठी, त्यामुळे आम्ही जेवण पण केले. आणि
रांगोळी पाहिलं तुझ्याजवळ दिलं होतं नंतर. नाशिकला नाही का रे तेरा ती गाडीत बसल्यावर
आता घरी पोचलो आम्ही. हा बघा, आमच्या शिंबाला किती आनंद झाला, आमच्या टॉनीला किती आनंद झाला, त्याला खूप.
मी गाडीत पण पाहिलं होतं कुठतरी.
प्राण्यांना किती आनंद असतो नाही का आपण बाहेरून आल्याचा, माणसापेक्षाही त्यांना बाकी काहीच नसतो.
कुठतरी पाहिलं होतं. पुन्हा भेट.
मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि.